ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर बऱ्याच दिवसापासून माझ्या खूप साऱ्या मैत्रिणीचा कमेंट येते, चांगलं वर्ष झालं त्याला, वर्षापासून येते की ताई तुम्ही वजन कसं कमी केलं आणि पोटाचा घेरही तुमचा किती कमी झालेला आहे, तर तुम्ही काय केलेलं आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करूनच सांगावा. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
Good morning. सकाळचे 6 वाजलेले आहेत. तर आपण आता बाहेरचं वातावरण पाहूया. तर पहा, जिकडं तिकडं असं हिरवं हिरवंगार असं दिसत आहे आणि आज आभाळ पण आलेलं आहे. कोणत्याही क्षणी पाऊस येऊ शकतो, कारण की बँगलोरमध्ये खूपच पाऊस आहे त्यामुळं. आणि निसर्गरम्य असं वातावरण आहे. सकाळ सकाळ आपण पूजेसाठी सर्वजण फुलं घेऊन जातात, कारण की मग 7च्या नंतर एकही फूल भेटत नाही. पहा किती फुलं लागलेले आहेत या झाडाला. तर सकाळी 5:30 वाजताच उठलेले आहे आणि फ्रेश झाल्याच्या नंतर कोणतंही काम न करता सर्वात आधी मी कोमट पाणी करून पित असते. तांब्या पितळाच्या भांड्यामधलं जे पाणी असतं ते कोमट करून प्यायचं. त्यानंतर आपण जी हळकुंडाची हळद असते ती अर्धा चम्मच घेतलेली आहे, ती कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आणि आपण सकाळी अर्धा लिटर तरी पाणी पिलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मिक्स करून पाणी पिऊन घ्यायचं आहे. चला आपण आता आपल्या कामाला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण आता किचन आवरून घेऊया. जे रात्री आपण जे भांडे घासून घेतलेले आहे ते जिथले तिथं ठेवून घेऊया. आणि मुलं उठायच्या अगोदर मी आता दूध गरम करून ठेवते. जी मलई असते ती काढून ठेवीत असते.
Good morning. ओळखायला का तू करू राहिली म्हणून म्हणलं. काय करू राहिली?
साई काढते ना आणि ओमला दूध गरम करायला ठेवते.
वैष्णवी उठली का?
तर ओमला चांगलं उकळलेलं मसालेदार दूधच आवडतं, त्यामुळं त्यामध्ये इलायची पावडर ते करून ठेवलेली आहे, ती आपण आता दुधामध्ये टाकूया. तर गॅसवर आपण आता स्लो फ्लेमवर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण आता आपल्या कामाला सुरुवात केलेली आहे. सर्वात आधी आता मी हॉल झाडून घेत आहे. जर तुम्हाला पोटाचा घेर कमी करायचा असेल तर अशा पद्धतीने दोन पायावर बसून आपण झाडून घ्यायचं आहे. जर तुमचं घर मोठं असेल तर आपल्याला 20 ते 30 मिनटं तरी घर झाडायला लागतात. तर तशाच पद्धतीने आपली पोटाची एक्सरसाइज अशा पद्धतीने होते, कारण की दोन पायावर बसल्याच्या नंतर आपलं हे पोट दाबलं जातं. तर आपली म्हणजे काम करत असतानाच आपली एक्सरसाइज होऊन जाते, ती आपल्याला कळूनही येत नाही. तर अशा पद्धतीने झाडू मारायचा म्हणजे आपली पोटाची एक्सरसाइज होऊन जाते.
तर पूर्ण आपलं आता झाडलोट करून झालेले आहे. अर्धा घंटा लागलेला आहे आपल्याला.
आपण आता कडधान्य हे जास्त खाल्ले पाहिजे, त्यासाठी आपण आता येथे मटकी रात्रीच भिजू घातलेली होती, तर आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर आपण येथे ड्रायफ्रूटही भिजू घातलेले आहेत, भरपूर सारे व्हिटॅमिन्स मिळतात, त्यामुळं मग भिजून दोन दोन तरी खाल्ले पाहिजे.
तर आपण आता ही मटकी स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि पूर्णपणे घोळून घ्यायची आहे, कारण की मटकीमध्ये खडे असतात. तर अशा पद्धतीने जर आपण मटकी घोळून घेतली तर बुडाशी खडे राहतात. तर पहा आपल्या आता मटकीमध्ये किती खडे निघलेले आहेत.
तर आपल्याला चाट बनवायचा आहे, त्यासाठी आपण आता 2-3 कांदे घेतलेले आहेत, तर एकदम बारीक करून घेऊया चॉपरमध्ये, म्हणजे व्यवस्थित आपल्याला बारीक होईल. हाताने एवढं बारीक होत नाही, त्यामुळं म्हटलं आपण चॉपरमध्येच बारीक करूया आणि थोडं थोडंच घालायचं, म्हणजे मग काय होतं फिरलं जातं व्यवस्थित. बारीक झाले. आता कढई गरम झालेली आहे, तर कढईमध्ये आपण आता तेल घालूया. आपण इथे तेलाचे प्रमाण थोडेसे जास्तच घेणार आहोत. अर्धा चम्मच मोहरी घेतलेली आहे, तर मोहरी चांगली तडतडून द्यायची. तर आपली आता मोहरी चांगली तडतडलेली आहे, तर त्यानंतर आपण यामध्ये 1 चम्मच जिरा घालूया आणि जिरा चांगला फुलून द्यायचा. तर आपला जिरा चांगला फुललेला आहे, तर यामध्ये आपण आता 2-3 कांदे एकदम बारीक कापून घेतलेले आहे, ते आपण आता परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. कांदा आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. कांदा आता मऊ झालेला आहे, तर यामध्ये आपण आता टमाटर बारीक केलेला आहे ते घालूया. कांदा आणि टमाटर चांगले परतून घेतलेले आहेत, तर यामध्ये आता काही मसाले घालूया आपण. आता यामध्ये अर्धा चम्मच घरगुती मसाला आहे तो घालूया, अर्धा चम्मच धना पावडर, 1 चम्मच आपण चाट मसाला टाकूया आणि अर्धा चम्मच आपण गरम मसाला टाकूया. तिखटाचे प्रमाण हे कमी घेतलेले आहे येथे मी, मुलांना खायचं आहे त्यामुळं तुम्ही तिखटाचे प्रमाण जास्त घेतले तरी चालेल. आणि चाट आपल्याला महत्त्वाचा आहे त्यामुळं आपण आता चाट टाकलेला आहे आणि अर्धा चम्मच हल्दी पावडर. तर हे मसाले आपण आता चांगले परतून घ्यायचे. तर कांदा टमाटर हे चांगल्या प्रकारे परतून झालेलं आहे, तर यामध्ये आपण आता मटकी घालूया. येथे आपण बिना मोड आलेलीची मटकी यूज केलेली आहे आणि मोड आलेली मटकी तर अजूनच छान लागते चाटमध्ये, तर आपण आता बिना मोडाचीच करून पाहिलेली आहे. तर आपण आता मटकीमध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. 10 मिनिटांसाठी आपण आता मटकीला वाफ काढून घेऊया.
तर 10 मिनिटाच्या नंतर आपली मटकी चांगली शिजलेली आहे. तर आपण आता हलवून घेऊया आणि तर खाण्यासाठी मटकी चाट तयार झालेला आहे. तर यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने आपला हा मटकी चाट तयार झालेला आहे. आता आपण लगेच गॅस बंद करून घेऊया. हा मटकी चाट मुरमुऱ्यासोबतही खाऊ शकतो किंवा कांदा टमाटर हे टाकून मिक्स करूनही खाऊ शकतो, शेव बिव टाकून. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया. आज काय बनवलंय वैष्णवी? आज मटकी चाट बनवलेला आहे. म्हटलं नेहमी भाजी चपाती खातेत, मग म्हटलं आज काहीतरी थोडंसं वेगळं बनवावं. आणि
वेगळं तर मी रोज सांगते पोहे बनव बनिती.
अगं पोहे जर थंड जर झाले ना मग एकदम निब्बर होते तर मटकी चाटसोबत मुरमुरे मिक्स करून जर खाल्ले तर खूप छान लागतात.
हा नाही होत सगळे.
तर आजचा हा वैष्णवीचा टिफिन आहे. अगं खाली सांडते बेटा. वैष्णवीचा टिफिन तयार झालेला आहे. तर आज शनिवार आहे, वैष्णवी आता स्कूलला जाणार आहे. तर सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि वैष्णवीचे आज पेपर आहे, तर पेपरला चाललेली आहे. बाय बेटा.
आले आले.
ताईचे पेपर चालू आहेत म्हणून तुला पेपर द्यायचा आहे. तुझी सरप्राईज टेस्ट झाली होती ना काल?
हा.
झाली होती ना? टीचरने काय घेतलं होतं त्याच्यामध्ये?
काही नाही.
काहीच नाही. ABCD घेतली होती, कॅपिटल लेटर, स्मॉल लेटर आणि ओमला 3 स्टार भेटले ना.
हा. हा.
तर आज ओमला सुट्टी आहे आणि तो म्हटला की मी आता होमवर्क करतो. काय होमवर्क करतो बेटा?
तसं ठटला.
ठसे ठसे ठटेरा लिहितोय.
ठटला. हा.
आता ओम सकाळ सकाळ अभ्यासाला बसलेला आहे. ओमच्या पेन्सिलीला इरेजर आहे पाठीमागून आहे ना?
हा, मग इले येल्लो येतं.
येलो पण आहे.
हे बघ.
पेन्सिल येलो, इरेझर पण येलो.
हे बघ.
हां, म्हणजे हरणार नाही ना तुझी इरेझर पण, पेन्सिल सोबतच लावलेलं आहे ना.
हा, कधी हालू पण नाही जात.
हलून पण नाही जात का?
नाही, ते जोडलेलं आहे लबल.
हां, तेवढा एकच पेज लिहून काढ, मग तुला जास्त बोर नाही व्हायचं, मग तुझ्या लक्षात राहीन आणि हँडरायटिंग पण छान काढ. हा, पेन्सिलला जास्त टोक केलं का मोडतं बेटा, मग ते नॉर्मल आहे ना लिहापुरतं. तर येथे आपण हा मनी प्लांट 8 दिवसापूर्वी लावलेला होता आणि इथून पार इथपर्यंत हा एवढा मनी प्लांट वाढलेला आहे. किती वेळ लागेल बेटा तुला होमवर्कला?
5 मिनिट.
5 मिनिटात लिहून कंप्लीट करणार आहे?
हा.
बरं. तर ओमने आता होमवर्क कंप्लीट केलेला आहे आणि 15 मिनिटामध्येच त्याने होमवर्क कंप्लीट केला. त्याचा सकाळ सकाळ मूड होता त्यामुळे त्याने लवकर लिहिलं आणि छान हँडरायटिंग बी काढलेली आहे.
पूर्ण रूमची आपली आता झाडलोट करून झालेली आहे. तर आपण आता रूम पूर्णपणे क्लीन करून घेऊया. तर पहा, अशा पद्धतीने घर पुसून घ्यायचं आहे, ते बी दोन पायावरच बसून पुसून घ्यायचं आहे, म्हणजे आपली एक्सरसाइज ही झाली पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीनेच आपण प्रत्येक दिवशी हे घर अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने जर आपण कामं केले तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा diet plan करायची गरज नाही आणि वॉकिंगही करायची गरज नाही, कारण की पूर्णपणे आपली एक्सरसाइज अशा पद्धतीने होते. आणि एक्सरसाइज करण्यासाठी आपल्याला वेगळा काय वेळ काढण्याची जरूरत नाही. घरातले जेव्हा आपण कामं करतो थोडंसं वेगळ्या पद्धतीने जर केले तर आपल्या शरीराला बी उपयुक्त ठरतात. तर अशा पद्धतीने मी प्रत्येक दिवशी घर पुसीत असते, ते बी दोन पायावर बसूनच पुसायचं आहे, म्हणजे पूर्णपणे आपली ही एक्सरसाइज होते. तर आपल्याला कपडे धुवून घ्यायचे आहे, त्यासाठी मी पूर्णपणे ज्या बकेट आहेत त्या अगोदर घासून घेत असते. प्रत्येक दिवशी घासून घ्यायच्या, म्हणजे त्या बकेट एकदम क्लीन होऊन जातात आणि त्यावर ओघळ दिसत नाही. तर आपल्या बकेट घासून झाल्या की लगेच आपल्याला कपडे धुवून घ्यायचे आहे. आणि कपडे धुत असताना स्टूलवर बसून कपडे धुवायचे नाही, कारण की दोन पायावर बसूनच कपडे धुवायचे आहे. तर आपण आता आपल्याला अर्धा ते पाऊण घंटा तरी आपल्याला कपडे धुवायला लागतात. तर त्या वेळामध्ये आपल्याला आपण दोन पायावर बसून राहतो तितकी आपली म्हणजे एक्सरसाइज ही कपडे धुत असताना होऊन जाते. तर अशा पद्धतीने आपले जे कपडे आहेत, तर कपडे धुत असताना पूर्णपणे हाताची एक्सरसाइज, पायाची एक्सरसाइज, पोटाची एक्सरसाइज, म्हणजे पूर्ण शरीराची अशा पद्धतीने एक्सरसाइज होऊन जाते आणि त्यानंतर आपलं कामही पटापट होतं. तर आपल्याला 40 मिनटं तरी कपडे धुवायला लागलेले आहेत.
काय करत होता?
मी तुझ्या फोनमध्ये गेम डाउनलोड केलं होतं गाडीचं.
हां.
हा, पण मी दुसरा गेम मग डिलीट केलं.
हां.
हा.
तर वजन जर कमी करायचं असेल, पोटाचा घेरही कमी करायचा असेल तर मी सांगितल्याप्रमाणे 5 ज्या टिप्स सांगणार आहे त्या तुम्ही फॉलो करा. तुमचं वजनही कमी होईल आणि पोटाचा घेर जे आहे तोही कमी होईल. आणि माझे 3 सिजर झालेले आहेत पहा. आणि माझ्या डाव्या साईडला तुम्ही पाहू शकतात या फोटोमध्ये माझे म्हणजे डिलिव्हरी झाल्याच्या नंतर मी एवढी म्हणजे जाड झालेले होते आणि वर्षाच्या नंतर म्हणजे एवढी पतली परत झालेली आहे. तर साईडला तुम्हाला फोटो दाखवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला वजन कमी करायसाठी मी इथे कोणताही diet plan सांगणार नाही आणि वॉकिंगही करायची सांगणार नाही. तर तुम्ही म्हणत असाल म्हणजे diet plan बी करायचा नाही, वॉकिंग बी करायची नाही, मग वजन कसं कमी करायचं? त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, तेव्हाच तुम्हाला कळेल.
सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स म्हणजे सकाळी लवकर उठणं आणि रात्री लवकर झोपणं आणि दुपारी बिलकुलही झोपायचं नाही. जर दुपारी आपण जर झोपलो, जेवण केल्याच्या नंतर जर झोपलो तर आपलं शरीर हे जास्त लठ्ठ होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यामुळं दुपारी झोप येते, जेवण केल्याच्या नंतर प्रत्येकाला झोप येते, परंतु झोपायचं नाही. पहिली टिप्स म्हणजे सकाळी लवकर उठणे. आणि सकाळी लवकर उठल्याच्या नंतर तुम्ही म्हणत असाल वॉकिंगला जायचं का? नाही, वॉकिंगला जायचं नाही. सकाळी नियमितपणाने लवकर उठणं आणि जे घरातले जे रेग्युलर कामं आहेत ते आपले स्वतःचे कामं स्वतः करणं. जर बऱ्याचशा मैत्रिणींच्या घरी कामवाल्या मावशी असत्याल आणि त्या कामं करत असतील, त्यामुळं मग आपल्याला जास्त आराम घडतो आणि मग त्या आराम घडल्याच्या नंतर आपण जास्त जाड होण्याची शक्यता बी होते. त्यामुळं पहिला नियम म्हणजे आपल्या घरातली कामवाली बाई बंद करणं. तर सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आपली आता देवपूजाही झालेली आहे. तर चला मग आपल्याला आता स्वयंपाकही बनवायचा आहे आणि आज ओमला सुट्टी आहे, त्यामुळे इतकी मस्ती धिंगाणा चालू आहे. जेव्हा मी व्हिडिओ शूट करते त्यावेळेस ते मध्ये म्हणजे एकदम नटखटपणा करतो, आई असं आई तसं, आहे ना बेटा.
मला फोन
आणि आज ओमला सुट्टी आहे त्यामुळं म्हणजे तो इतका खुश झालेला आहे की सकाळी उठला की लगेच विचारतो, आई आज सुट्टी आहे का? त्या म्हणजे त्याला प्रत्येक दिवशी सुट्टी म्हटलं की इतका आनंद होतो कितीकच, आहे ना बेटा.
मी दोन दोन घेतले. हे बघ, ते किटकॅट आहे.
काय किटकॅट आणलंय का?
हा, मुलांसाठी.
कोणी आणलंय बेटा? मुलांसाठी आणलंय.
हा, ते मॅग्नेट.
अच्छा, आता त्याला 5 वाजता ते खेळायला जातो, 5-5:30ला. त्यावेळेस मुलांना किटकॅट द्यायचे, त्यामुळे त्यांनी सकाळी दुकानात ते बाबासोबत गेला दूध आणण्यासाठी, त्यावेळेस त्यांनी घेऊन आलेला आहे. प्रत्येकाला चॉकलेट जरी असेल तर त्यातलं अर्ध चॉकलेट मुलांसाठी ठेवतो. इतकी म्हणजे हा डॅडीजला देण्यासाठी आहे ना.
हा, डॅनिशला. हा, एक सुद्धा खाल्लं पण नाही.
एक पण खाल्लं नाही.
नाही, एक खाल्लं मी आणि डॅनिशला लावून दिलं.
हा हा हा. तर आपला स्वयंपाकही झालेला आहे आणि स्वयंपाकामध्ये मी काय काय बनवलेलं आहे तेही दाखवते. आणि सकाळचं जेवण हे 1 वाजता करायचं आणि सकाळी जो आपण चहा घेतो चहासोबत थोडंसं चहा घेतल्यानंतर त्यासोबत 1-2-4 तरी बिस्किट खायचे.
आई, मला शूट करो.
सकाळी नाश्ता करायचा नाही. आणि जेवण
आई, मला शूट करो
खाली उतर. आणि जेवण हे 1 वाजता करायचं आणि जेवण केल्याच्या नंतर एकदम फुल जेवायचं नाही.
ऊपर.
तर मग आणि जेवणामध्ये काय काय खायचं आणि किती खायचं हे तुम्हाला दाखवते. जर आपल्याला diet plan करायचा असेल तर जेवणामध्ये आपल्याला सलाद जास्त खायचा आहे आणि टायमावर जेवण करायचं, म्हणजे आपल्याला ॲसिडिटीही होणार नाही आणि कुठल्या प्रकारचा आपल्याला त्रासही होणार नाही. आणि जास्तीत जास्त कडधान्य खाण्याचा प्रयत्न करायचा, त्यामुळं आपण जास्त जाड होऊ शकत नाही, कारण की त्यामध्ये जास्त फॅट बी नसतं, त्यामुळं कडधान्य जास्त खात जायचे.
आणि जेवणामध्ये जास्त नेहमी भात खायचा नाही, प्रत्येक वेळेस चपातीच खायची नाही, कारण की बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी किंवा तांदळाच्या भाकरी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरी बनवून खायच्या. म्हणजे प्रत्येक याच्यातून आपल्याला वेगवेगळे व्हिटॅमिन्स भेटतात, त्यामुळं आपल्याला विकनेसही येणार नाही. याची काळजी घेऊनच diet plan करत जायचा. चला मग मी आता ताट वाढून घेते आणि तुम्हाला दाखवते सकाळच्या जेवणामध्ये किती जेवण केलं पाहिजे.
जेवणामध्ये आपण सलाद हे जास्त खायचं आहे. त्यानंतर येथे मटकी चाट घेतलेला आहे, थोडासा भात घेतलेला आहे आणि सांडग्याची भाजी आणि ज्वारीची एकच भाकरी. तर एवढंच जेवण आपण दुपारी करायचं आहे.
आणि कुठल्याही प्रकारची जिम्स लावलेले नाही किंवा वॉकिंग केलेली नाही, तर असे माझी ही म्हणजे पूर्ण वजनही कमी झालेलं आहे आणि पूर्ण मी पोटाचा जो घेर आहे तोही कमी झालेला आहे. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.